श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेणार आहोत मीन राशीच्या जातकांना अर्थात तुम्हाला जानेवारी दोन हजार पंचवीस नूतन वर्षातील हा प्रथम महिना कसा राहणार आहे. सर्वप्रथम आपणा सर्वांना या नूतन वर्षाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा आणि त्याचबरोबर या महिन्यात येणाऱ्या मकर संक्रांतीच्या सुद्धा मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. आज आपण समजून घेतोय राशी कुंडलीनुसार तुमची दैनंदिनी कशी राहणार आहे या संपूर्ण महिनाभरामध्ये. या महिन्यात शिक्षण योग, आरोग्य, वाहन वास्तू योग, विवाह योग कसा राहणार आहे हे संपूर्ण माहिती आपण इत्थंभूत शास्त्रोक्त पद्धतीने ज्योतिषशास्त्राच्या आधारावर समजून घेत आहोत. तुमच्या जन्मलग्न कुंडलीनुसार यामध्ये दिलेल्या उपासना ज्या असतील त्यामध्ये बदल होऊ शकतो किंवा योग कसे आहेत याबद्दलची अधिक माहिती मिळू शकते. त्यासाठी तुमची जन्मलग्न कुंडली तुम्हाला तपासून घ्यायची आहे. माझा व्हॉट्सअप क्रमांक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसंच स्क्रीनवर सुद्धा शेअर केलेला आहे. नक्की तुम्ही तुमचे प्रश्न विचारू शकता. लग्नस्थान काय दर्शवतं? आत्मविश्वास, कामामधील एकाग्रता, कामाचं सुनियोजन. तर या दृष्टीने विचार केला तर लग्नाचे अधिपती तृतीयातनं गोचर करतायत, त्यामुळे हा महिना थोडासा संघर्षमय आहे. या महिन्यामध्ये तुम्हाला कामाचं नियोजन लावायचं आहे. आत्मविश्वास प्राप्त होऊ शकतो. लग्नात राहुदेव आहेत, त्यामुळे काही अंशी तुम्हाला ते कन्फ्युज करतायत. कुठली गोष्ट करताना करू की नको द्विधा मनस्थिती निर्माण करून देत आहेत. पण तुम्हाला या संपूर्ण महिनाभर गुरूंची कृपा होऊ शकते. गुरुदेव तृतीयातनं गोचर करतायत, ते तुमचे लग्नेश आहेत आणि लग्नस्वामी शुक्रदेव यांची स्थिती सुंदर आहे. त्यामुळे तुम्हाला या महिन्यात कामाचं नियोजन नक्कीच लागू शकतं. प्रयत्न करा, परिश्रम करा, म्हणजे निश्चित तुम्ही तुमच्या कामामध्ये सफल होणार आहात. धनस्थानाची स्थिती पाहताना गुंतवणुकीचे योग पाहतो. या ठिकाणी मंगळ देवतेची रास आहे. मंगळाचं गोचर कर्क राशीतनं होत आहे, त्यामुळे निजेतनं गोचर करणारे मंगळदेव तुम्हाला कामामध्ये एकाग्रता, एकसंगता प्राप्त करून त्यातनं मिळणारा यश, लाभ, धन याचं नियोजन करायला लावणार आहे, म्हणजेच गुंतवणूक करायला लावणार आहे. आणि ती गुंतवणूक मोठ्या प्रमाणात तुमच्या या महिन्यामध्ये तुमच्याकडनं घडू शकते. तुम्ही प्रयत्नशील असाल, गुंतवणूक करायचे विचारात असाल, करू की नको या द्विधा मनस्थितीत असाल तर नक्कीच सांगू इच्छिते या महिन्यात तुम्ही गुंतवणुकी करा, तुमच्यासाठी लाभदायक ठरतील. राशी कुंडलीतील तृतीय भावाकडे जाऊयात. परिश्रम, पराक्रम, कीर्ती, प्रसिद्धीचे योग आपण तिसऱ्या घरावरनं पाहतो. या महिन्यामध्ये कीर्ती प्रसिद्धीचे योग उत्तम आहेत. या ठिकाणी गुरुदेव आहेत, शुक्रदेवतेची रास आहे, शुक्राचं गोचर कुंभेतनं होत आहे, त्यामुळे तुमच्या कलागुणांना वाव मिळेल आणि त्यातनं प्रसिद्धी मिळेल. म्हणजे नेम फेमच्या बाबतीमध्ये हा संपूर्ण महिना उत्तम आहे. तुम्ही गायक, वादक असाल तर तुमच्यासाठी उत्तम योग आहेत. या महिन्यामध्ये तुमच्या गाण्याचे प्रोग्राम्स जास्त होऊ शकतील आणि त्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला नेम फेम प्राप्त होऊ शकतो. याचबरोबर तुम्ही संगीत क्षेत्रातलं एखादं विद्यालय सुरू करू इच्छिता, क्लासेस सुरू करू इच्छिता तर नक्कीच या महिन्यात सुरू करा, तुमच्यासाठी उत्तम स्थिती आहे. छोट्याखानी प्रवासाचे योग या महिन्यात घडून येणार आहेत. त्याचबरोबर या महिन्यामध्ये तुम्हाला भावंडांचं सौख्य सुद्धा उत्तमरित्या मिळेल. त्यांच्या समवेत राहून एखादा महत्त्वपूर्ण डिसिजन तुम्ही घेऊ शकणार आहात. त्यांच्या करिअरबद्दल, विवाहाबद्दल तुम्हाला काळजी चिंता होती, ती पण काळजी चिंता या महिन्यात कमी होऊ शकते शुक्रदेवतेच्या कृपेमुळे. ते चतुर्थ स्थानाकडे जाऊया. चौथं घर हे वाहन वास्तू आणि मातृसुखाचं आहे. हा संपूर्ण महिना मातृसुखासाठी आणि वाहन वास्तूच्या सुखासाठी अतिशय उत्तम आहे. पंचम स्थानाकडे जाऊयात. पंचम स्थानावर शिक्षण, संततीने प्रेम प्रणय पाहतो. या ठिकाणी तूळ रास आहे. शुक्रदेवतेचं गोचर कुंभेतनं व्ययातनं होतंय, त्यामुळे शिक्षणासाठी परदेशात जायचंय, परराज्यात जायचंय, नक्कीच तुम्ही जाऊ शकणार आहात आणि उत्तमरित्या शिक्षण अर्जित करून घेऊ शकणार आहात. त्यासाठी उत्तम संधीचा काळ आहे. तुम्ही कायद्याचं शिक्षण घेताय, मेडिकल क्षेत्राचं शिक्षण घेताय, आयुर्वेदिक क्षेत्रामध्ये तुम्ही शिक्षण घेताय किंवा नुकतं शिक्षण पूर्ण झालंय, करिअरच्या संधीत आहात, तर तुम्हाला नक्कीच एखादी नोकरीच्या संधीत असणाऱ्या वर्गाला नोकरी प्राप्त करून देणारी सुद्धा स्थिती या महिन्यात आहे. म्हणजेच हा संपूर्ण महिना शिक्षणासाठी आणि शिक्षण पूर्ण केलेल्या व्यक्तींना नोकरीच्या संधीसाठी अतिशय शुभ संकेत म्हणता येतील. प्रेम प्रणयाच्या दृष्टीने विचार केला तर तुमचा तुम्ही ज्याच्यासोबत रिलेशनमध्ये आहात त्याच्यासोबत तुम्ही एखाद्या पर्यटन स्थळी भेट देण्याचे योग या महिन्यात आहेत. त्याचबरोबर समजून घेऊन एखादा महत्त्वपूर्ण डिसिजन मार्गी लावणं याही गोष्टी तुम्हाला या महिन्यात घडणार आहेत. त्यामुळे रिलेशनच्या बाबतीमध्ये हा संपूर्ण महिना उत्तम आहे. राशी कुंडलीतील पंचम स्थानावर आपण संतती सौख्य पाहतो, परंतु संतती होण्याचे योग कसे आहेत हे आपण स्त्री पुरुष दोघांच्या पत्रिकेनुसार जन्मलग्न कुंडलीनुसार अचूक मार्गदर्शन घेऊ शकतो. राशी कुंडलीनुसार जी संतती तुम्हाला आहे त्या संततीचं सुख आहे का एवढंच पाहू शकतो. तर त्या दृष्टीने विचार केला तर संतती सौख्य या महिन्यात उत्तम प्रमाणात आहे. संततीसाठी खर्च करण्याचे योग आहे, म्हणजे त्यांच्या शिक्षणानिमित्त किंवा करिअर निमित्त एखादी गोष्ट करून द्यायची आहे, त्यासाठी अर्थार्जन लागणार आहे, ते तुमच्याकडनं प्राप्त करून दिलेलं आहे, अशा पद्धतीने योग आहे. राशी कुंडलीतील सहाव्या घराकडे जाऊयात. आरोग्य आणि हितशत्रूंचं हे षष्ठ स्थान आहे. आरोग्याच्या दृष्टीने विचार केला या ठिकाणी असणारी रवी देवतेची रास आणि रवीचं गोचर हे चौदा जानेवारी पर्यंत धनुराशीत न होईल आणि तदनंतर मात्र मकरेत न होईल. त्यामुळे आरोग्याच्या दृष्टीने विचार केला तर ॲलर्जीचा प्रॉब्लेम किंवा मणक्याचे विकार, पाठदुखी, डोकेदुखी, सांधेदुखीचा त्रास या महिन्याच्या चौदा तारखेनंतर तुम्हाला जाणवू शकतो, तोपर्यंत मात्र नाही. तोपर्यंत आरोग्य उत्तम राहणार आहे. आणि हा पण विकार तुम्हाला फार मोठ्या प्रमाणात सतावणार नाही, पण अल्प प्रमाणात त्रासदायक होऊ शकतो, कारण तुम्हाला साडेसाती सुरू आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मकरेतनं जेव्हा रविदेव गोचर करतात त्यावेळेस शत्रू राशीतनं गोचर असतं आणि या गोचरीमध्ये रविदेव निश्चित तुम्हाला डोकेदुखीचा, मायग्रेनचा त्रास उद्भवून आणतात. त्यामुळे विशिष्ट काळजी तुम्ही घ्यायची आहे. आजारपण जर तुम्हाला तक्रारी जाणवल्या तर वैद्यकीय सल्ला घेणं आवश्यक ठरणार आहे. राशी कुंडलीतील सप्तम स्थानाकडे जाऊयात. सातव्या घरामध्ये कन्या रास, त्या ठिकाणी बुधदेव केतू देवतेची उपस्थिती आहे आणि त्याचे अधिपती बुधदेव यांचं गोचर चार तारखेनंतर धनुराशीतनं होईल. त्यामुळे हा संपूर्ण महिना जोडदाराच्या सौख्याचा, प्रणयाचा आणि आनंददायी असा उत्तम आहे. त्याचबरोबर तुम्हाला भागीदारी पार्टनर सोबत सुद्धा जुळवून घेताना हा महिना उत्तमच राहणार आहे.
याबरोबरच तुम्हाला या महिन्यामध्ये कुठल्याही गोष्टीचं प्लॅनिंग करायचंय, मॅनेजमेंट करायचंय, नियोजन करायचंय आणि त्या माध्यमातून एखादं कार्य संपन्नतेकडे घेऊन जायचंय. तर यासाठी चार तारीख ते दहा तारीख हा कालावधी उत्तम राहील तुमच्यासाठी नियोजन करण्यासाठी आणि ते नियोजन प्रत्यक्षात उतरवण्यासाठी अतिशय उत्तम कालावधी आहे. याचबरोबर भाग्यस्थानाकडे जाऊयात. भाग्याचे अधिपती जे आहेत मंगळदेव, ज्यांचं गोचर हे एकवीस तारखेपर्यंत पाच-, पाचव्या घरातनं होतंय, म्हणजे शिक्षण स्थानातनं होतंय. त्यामुळे भाग्याची संधी निर्माण करून देणं, भाग्योदय घडून आणणं, नोकरीचे शुभ संकेत आणणं, असे शुभ संकेत तुम्हाला या संपूर्ण महिनाभर आहेत. त्यातल्या त्यात एकवीस तारखेपर्यंत विशिष्ट फळ प्राप्त करून देणार आहे. तदनंतर मात्र नोकरीसाठी योग मध्यम आणि बिझनेससाठी योग उत्तम सुरू होत आहे. व्यवसाय तुमचा सुरू आहे तो व्यवसाय तेजीत येईल, त्या व्यवसायामध्ये उच्च स्तराला तो तुम्ही घेऊन जाण्याकडे तुमचे परिश्रम होतील आणि त्या माध्यमातून तुम्ही तुमचा व्यवसाय सेट करून घेऊ शकाल. अशा पद्धतीने उत्तम कालावधी आहे. लाभाचे योग पाहूयात. हा महिना लाभासह खर्चाचा सुद्धा आहे. या महिन्यात तुम्ही विशिष्ट खर्च सुद्धा करणार आहात. स्वतःसाठी, जोडीदारासाठी, संततीसाठी विशिष्ट खर्च तुमच्याकडनं या महिन्यात होणार आहेत. ज्यांना विवाह करायचा त्यांच्यासाठीचे योग कसे आहेत, विवाहासाठी गुरुदेवतेचं बळ आहे का आपण या राशीकुंडलीनुसार नक्कीच पाहू शकतो. या दृष्टीने विचार केला तर तृतीय स्थानात तुमच्या गुरुदेवतेचं गोचर आहे, म्हणजे तुम्हाला तिसरा गुरु सुरू आहे. तिसरा गुरुमध्ये विवाहाचं कार्य सिद्धीला जातं, तर नक्कीच प्रयत्न तुम्ही करू शकता. आता सगळ्यात महत्वाची आहे ती उपासना. विवाह करायचा आहे, कार्यामधले यश संपादन करून द्यायचंय, खूप संघर्ष होतोय, खूप परिश्रम पडताय, त्यातनं बाहेर यायचंय, दत्त महाराजांची उपासना करा. याचबरोबर तुम्हाला साडेसाती सुरू आहे, शनिदेवतेची कृपा छत्रछाया तुमच्यावर आहे, तर नक्कीच तुम्हाला या संपूर्ण महिनाभर मारुती स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्या माध्यमातून तुम्ही शनिदेवतेची कृपा प्राप्त करून घेणार आहात. तर आज आपण समजून घेतलं की संपूर्ण जानेवारी महिना तुमच्यासाठी कसा राहणार आहे. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. याचबरोबर चॅनलला भेट द्यायला सुद्धा विसरू नका. पुन्हा अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन मी येणार आहे. तोपर्यंत आता सध्या रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.